नमस्कार मित्रांनो, मी आपले Awaaz panchavan News या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहोत की महाराष्ट्र राज्यात सध्या निवडणुकांचे दिवस चालू आहेत. त्यानुसार नुकत्याच मागे सरलेल्या दोन हजार पंचवीस या सालामध्ये मध्यम शहरी भागातील नगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्यानंतर मोठ्या शहरातील महानगरपालिकेच्याही निवडणुका दोन हजार सव्वीस या सालामध्ये पार पडलेल्या आहेतच. तसेच आता आठ वर्षाच्या प्रदीर्घ काळानंतर होऊ घातलेल्या ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या चालू आहेच. त्यानुसार आपले सोलापूर जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील पंचायत समितीच्या निवडणुका व त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या निवडणुकाही होणार आहेतच. त्यानुसार जिल्ह्यातील अकरा तालुक्यातून एकशे छत्तीस पंचायत समिती गणासाठी व अडुसष्ट जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक होणार असून त्यासाठी जिल्ह्यातील चोवीस लाख एकोणसाठ हजार दोनशे सत्तावीस इतके मतदार जनता हे मतदान करणार आहेत. त्यामुळे या निवडणुकीसाठी दिनांक पाच दोन दोन हजार सव्वीस रोजी मतदान होणार असून दिनांक सात दोन सव्वीस रोजी या निवडणुकीचा रिझल्टही लागणार आहेच. तसेच तत्पूर्वी आम्ही या चॅनलवर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्याचे निवडणुकींचे ओपिनियन पोल सर्वे देखील देणार आहोतच. तरी आपण पाहत असलेल्या या Awaaz panchavan News या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे ही विनंती मी आपल्याला करीत आहे. त्यानुसार आपले सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चौदा पंचायत समिती गणासाठी व सात जिल्हा परिषद गटासाठी निवडणूक होणार असून त्यामुळे तालुक्यातील हे चौदा गण कोणते आहेत व त्या गणांचे जाती आरक्षण काय आहे, तसेच त्या प्रत्येक गणात तालुक्यातील कोणकोणत्या गावांचा समावेश होत आहे, तसेच जिल्हा परिषद गटासाठी कोणते आरक्षण आहे हेही आपण पाहणार असून या निवडणुकीसाठी तालुक्यातील एकूण दोन लाख बासष्ट हजार तीनशे सदुसष्ट मतदार हे तालुक्यातील एकूण दोनशे चौऱ्याहत्तर बूथवर म्हणजेच तालुक्यातील वेगवेगळ्या गावातील त्या ठिकाणच्या बूथवर त्या गावातील मतदार लोक हे मतदान करणार आहेत. असो तरी आपण पुढील प्रमाणे सांगोला तालुक्यातील पंचायत समिती गण व जिल्हा परिषद गट कोणते आहेत व यासाठीचे आरक्षण काय आहे, तसेच या गणात येणाऱ्या गावांची नावे आपण पाहूयात. तरी या तालुक्यातील पहिला गट व गण असा आहे की तरी आपण सांगोला तालुक्यातील पहिला जिल्हा परिषदेचा गट कोणता आहे ते पाहू की महूद जिल्हा परिषद गट हा गट नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी खुला आहे. तसेच या गटामध्ये महूद पंचायत समिती व चिकमहूद पंचायत समिती असे पंचायत समितीचे दोन गण असून महूद हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव आहे. तसेच चिकमहूद हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव आहे. तरी आपण महूद या गणातील गावांची नावे पाहूयात की एक महूद बुद्रुक, ढाळेवाडी, महिम, कारंडेवाडी, खिलारवाडी अशा पाच गावांचा समावेश महूद या गणामध्ये होत आहे. तरी आपण दुसरा गण पाहूयात की चिकमहूद. चिकमहूद या गणामध्ये कोणती गावे येतात? एक चिकमहूद, जाधववाडी, बंडगरवाडी, कटफळ, इटकी, खवासपूर, जुनी लोटेवाडी, नवे लोटेवाडी, सातारकर वस्ती अशा नऊ गावांचा समावेश चिकमहूद या गणामध्ये होत असून महूद गणातील पाच गावे व चिकमहूद गणातील नऊ गावे अशा या चौदा गावांचा मिळून हा महूद जिल्हा परिषदेचा गट निर्माण झालेला आहे. तसेच आपण दुसरा जिल्हा परिषदेचा गट पाहूया की एखतपूर. एखतपूर हा जिल्हा परिषदेचा गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव असून या गटामध्ये दोन पंचायत समिती गण आहेतच, एक एखतपूर, दुसरा वाकी शिवणी. एखतपूर हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी खुला असून वाकी शिवणी हा नागरिकांचा मागास वर्ग महिलेसाठीच खुला आहे. तरी एखतपूर या गणातील गावांची नावे आपण पाहूयात की एक एखतपूर, शिवणे, चिंचोली, धायटी, शिरबावी, मेटकरवाडी अशा सहा गावांचा एखतपूर हा गण आहे. तसेच वाकी शिवणे या गणामध्ये कोणती गावे येतात हे आपण पाहू. एक वाकी शिवणे, नरळेवाडी, अचकदानी, लक्ष्मीनगर, बागलवाडी, सोनलवाडी, हलदहिवडी, गायगव्हाण अशा आठ गावांचा समावेश वाकी शिवणे या गणामध्ये होत असून एखतपूर गणातील सहा गावे व वाकी शिवणे गणातील आठ गावे अशा चौदा गावांचा मिळून एखतपूर जिल्हा परिषदेचा गट निर्माण झालेला आहे. तरी आपण तिसरा जिल्हा परिषदेचा गट पाहूयात की जवळा जिल्हा परिषद गट. हा गट सर्वसाधारण जागेसाठी खुला असून या गटामध्ये दोन पंचायत समिती आहेतच, एक जवळा, दोन नंबर वाडेगाव. तरी जवळा हा सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित असून वाडेगाव हा अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षित आहे. तरी जवळा या गणातील आपण गावांचे नावे पाहूयात की एक जवळा, मेडशिंगी, पुरलेवाडी, आलेगाव, वाकी घेरडी, वाणी चिंचोळे अशा सहा गावांचा मिळून जवळा गण तयार झालेला आहे. तरी आपण वाडेगाव गणातील कोणती गावे येतात ती पाहूयात की एक वाडेगाव, बामणी, संगेवाडी, मांजरी, देवकतेवाडी, मेथवडे, देवळे अशा सात गावांचा वाडेगाव हा गण निर्माण झालेला आहे. तरी एकूण जवळा गणातील सहा गावे व वाडेगाव गणातील सात गावे असा तेरा गावांचा मिळून जिल्हा परिषदेचा गट हा जवळा निर्माण झालेला आहे. तसेच चार नंबर जिल्हा परिषदेचा गट कडलास हा पाहू. कडलास हा सर्वसाधारण महिलेसाठी राखीव असून या गण या कडलास गटामध्ये दोन पंचायत समिती आहेतच, एक कडलास, दोन अजनाळे. तरी कडलास हा सर्वसाधारण खुला आहे, तसेच अजनाळे हा अनुसूचित जातीसाठी खुला आहे. तरी कडलास ह्या गणातील आपण गावांची नावे पाहूयात की एक कडलास, अकोला, वासूद, केदारवाडी, वाटंबरे अशा पाच गावांचा समावेश असल्याचा कडलास हा पंचायत समितीचा गण आहे. तरी अजनाळे गणाबद्दल विचार करूयात की अजनाळे गणामध्ये कोणती गावे आहेत. एक अजनाळे, लिंगाडेवाडी, कमलापूर, गोडसेवाडी, चिनके, हे मंगेवाडी, वझरे अशा सात गावांचा समावेश असलेला अजनाळे हा गण आहे. तरी एकंदरीत कडलास या गणामध्ये पाच गावे व अजनाळे गणातील सात गावे अशा बारा गावांचा मिळून कडलास जिल्हा परिषदेचा गट निर्माण झालेला आहे. तसेच आपण पाच नंबरचा चोपडी जिल्हा परिषदेचा गट पाहूयात की हा चोपडी गट सर्वसाधारण जागेसाठी खुला असून चोपडी पंचायत समिती, राजुरी पंचायत समिती अशा दोन पंचायत समिती या गटामध्ये आहेतच. तरी चोपडी हा सर्वसाधारण जागेसाठी खुला आहे, तसेच राजुरीसुद्धा सर्वसाधारण जागेसाठी खुला आहे. तरी आपण चोपडी या गणातील गावांची नावे पाहूयात की एक चोपडी, पणगरवाडी, बलवडी, नाजरे, सरगरवाडी, सोमयवाडी, बुद्धहाळ, करांडेवाडी अशा आठ गावांचा मिळून चोपडी हा पंचायत समितीचा गण तयार झालेला आहे. तरी आपण दुसरा गण पाहूयात की राजुरी गण. राजुरी गणातील कोणती गावे येतात ते पाहू. एक उदनवाडी, कारंडेवाडी उ, झापाचीवाडी, राजुरी, अनकडहाळ, मानेगाव, हनुमंतगाव, पाचेगाव खुर्द, मिसाळवाडी, ललवडेवाडी, निजमपूर, लोणविरे अशा बारा गावांचा समावेश असलेला राजुरी पंचायत समितीचा गण आहे. तर एकंदरीत चोपडी गणातील आठ गावे व राजुरी गणातील बारा गावे असा वीस गावांचा मिळून चोपडी जिल्हा परिषदेचा गट तयार झालेला आहे.
तरी आपण सहावा कोळा जिल्हा परिषद गटाचा विचार करूयात की कोळा हा सर्वसाधारण जागेसाठी खुला असून या गटामध्ये कोळा पंचायत समिती, हातीद पंचायत समिती असे दोन पंचायत समितीचे गण आहेतच. तरी कोळा हा सर्वसाधारण महिलेसाठी खुला आहे, तसेच हातीद हा सर्वसाधारण जागेसाठी खुला असून आता आपण कोळा या गणातील गावांची नावे पाहूयात की एक कोळा, कराडवाडी, कोंबडवाडी, कडविसरी, पाचेगाव बुद्रुक अशा पाच गावांचा समावेश असलेला कोळा पंचायत समितीचा गण आहे. तरी आपण हातीद या गणात कोणती गावे आहेत ते पाहूया. एक चिनोनी, काळूबाळूवाडी, हातीद, तिप्पेहळ्ळी, जुजारपूर, गुणाप्पावाडी, हटकर मेडेवाडी, गौडवाडी अशा आठ गावांचा समावेश हातीद या पंचायत समिती गणात होत असून एकूण कोळा गणातील पाच गावे व हातीद गणातील आठ गावे अशा तेरा गावांचा मिळून कोळा जिल्हा परिषदेचा गट तयार झालेला आहे. आता आपण शेवटचा सात नंबरचा जिल्हा परिषदेचा गट गिरडी हा पाहू. गिरडी हा गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी खुला आहे. तसेच या गटामध्ये दोन पंचायत समिती गण आहेतच, एक गिरडी, दोन नंबर सोनद. तरी गिरडी हा सर्वसाधारण जागेसाठी खुला असून सोनद सर्वसाधारण महिलेसाठी खुला आहे. तरी आपण गिरडी पंचायत समिती गणातील गावांची नावे पाहू. एक गिरडी, हंगिरेगे, गावडेवाडी, पारे, डिकसळ, नराळे, हबेसेवाडी अशा सात गावांचा मिळून गिरडी हा पंचायत समितीचा गण आहे. तरी आपण दोन नंबरचा सोनद ह्या गणाबद्दल बोलूयात की सोनद ह्या गणामध्ये कोणती गावे येतात. एक सोनंद, गळवेवाडी, डोंगरगाव, आगलावेवाडी, बुरंगेवाडी, भोपसेवाडी, तरंगेवाडी अशा सात गावांचा मिळून सोनद हा पंचायत समितीचा गण आहे. तरी घेरडी गणातील सात गावे व सोनंद गणातील सात गावे अशा चौदा गावांचा मिळून घेरडी हा जिल्हा परिषदेचा गट निर्माण झालेला आहे. अशा प्रकारे सांगोला तालुक्यातील पंचायत समितीच्या चौदा जागा व जिल्हा परिषदेच्या सात जागा एकूण एकवीस जागेसाठी ही जिल्हा परिषदेची निवडणूक होत आहे. असो.